जॉईन और जेल अशी धमकी.
बघा, हे मी अनेकदा बोललेलो आहे, पहिल्यांदा बोललेलो नाही आहे. हा आरोप नाही, हे सत्य आहे की भाजपाने मिंदेंना जॉईन ऑर जेल ह्याची ऑफर दिली होती. जे कोणी गद्दार आहेत ते घाबरून तिथे गेलेले आहेत. अनेकदा हे बोललेलो आहे आणि हे वर्षा बंगल्यावर येऊन 20 मेला त्यांनी उद्धव साहेबांनी येऊन सांगितलं होतं. मुख्य गोष्ट हीच आहे की त्यांना जेलमध्ये जायचं नव्हतं म्हणून ते भाजपात गेले. भाजपात गेले, चला तुम्हाला जायचं होतं, तुम्ही घाबरून गेलात, ठीक आहे. पण एक जी वृत्ती असते की गद्दारी, की पक्ष सोडून जायचं की गद्दारी करायची, पाठीत खंजीर खुपसून जायचं की एक आदरपूर्वक सांगून जायचं, राजीनामा जाऊन द्यायचा, हे सगळं न करता आपण पाहिलं असेल महाराष्ट्र मागे नेण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये आपण पाहत असाल भाजपाची महाशक्ती त्यांच्या मागे असताना देखील महाराष्ट्रात ना नवा एक उद्योग आलेला आहे, ना कुठच्याही शेतकऱ्याला जे काही आपत्ती होती ती आपत्ती दूर करण्यासाठी मदत मिळालेली आहे.
तुम्ही जो इंटरव्ह्यू दिलाय एका इंग्लिश डेलीला, त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हटलं की तुम्ही जे भ्रष्टाचाराचे आरोप केले त्याचे सगळ्याचे पुरावे आहेत तुमच्याकडे, अगदी मुंबईच्या आयुक्तांपासून.
नक्की आहेत. आज पण आमची लोकायुक्तांकडे तारीख आहे, तिथे आमचं आर्ग्युमेंट चालू आहे स्ट्रीट फर्निचरच्या घोटाळ्यावर. रस्त्याचा जो घोटाळा होता, जेव्हा मी तो लोकांसमोर आणला, मुंबई महानगरपालिकेला जे प्रशासक आहेत त्यांना त्याच्यातून 1000 कोटी कमी करायला लागले, 6080 कोटीचे त्यांना 5000 कोटीवर आणायला लागले. त्याच्यातून आम्ही ॲडव्हान्स मोबिलायझेशन देखील थांबवायला सांगितलं होतं आणि जे काही व्हेरिएशन होतं ते देखील आम्ही थांबवायला सांगितलं होतं. आज आपण पहा, 1.5 वर्ष झालं, 2023च्या साधारणपणे जानेवारीमध्ये जे काम सुरू झालं होतं ह्या रस्त्यांचं, एक सुद्धा रस्ता पूर्ण झालेला नाही आहे, एक सुद्धा किलोमीटर पूर्ण झालेला नाही आहे. आणि हे परत परत मी सांगेन, हा घोटाळाच आहे, कारण त्यांनी 5 कॉन्ट्रॅक्टर्सना काम देण्यासाठी हे बरोबर केलं होतं. अनेक अशी कामं आहेत महाराष्ट्रात जिथे मग खडी घोटाळा असेल, ॲम्ब्युलन्सचा घोटाळा असेल, काही काही ठिकाणी एस्केलेशन करण्याचा प्रकार असेल, कामं डिले करणं आणि घोटाळा करणं, एस्केलेशन करणं हेच या मिंदे सरकारने केलेलं आहे.
गेल्या तुम्ही असं म्हटलात की त्यांना जेलमध्ये टाकू, अगदी आयुक्त असतील तरी
युती असताना कुठले उमेदवार जे आहेत ते तुमच्या विरोधात उभे करण्यात आले होते?
एक मिनिट,
सुद्धा.
युती असताना कुठले उमेदवार तुमच्या विरोधात उभे करण्यात आले होते भाजपकडून?
आपण पाहिलं असेल एक साधारणपणे बंडखोरीची जर यादी काढली 2019ला तर अनेक ठिकाणी, एक तर आम्ही 124 125 सीट लढलो, त्याच्यात अनेक ठिकाणी बंडखोर भाजपचे उभे होते.
सर, तुमची सत्ता आल्यावर तुम्ही गद्दारांचं काय करणार?
मावळमध्ये 6 विधानसभा आहेत आणि या 6 विधानसभामध्ये
बघा, त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही. आम्ही काही करण्यापेक्षा मला वाटतं भाजपच आता बघा, आपण जेव्हा ती यादी काही आली 9 की 10 लोकांची, त्याच्यातून 5 लोक बदलायला सांगितले होते आणि 5 लोक बदलल्यानंतर जी व्यक्ती सांगते की तुम्हाला जिंकवलं नाही तर मी राजीनामा देईन, संन्यासात निघून जाईन, तेच आता त्यांच्यासाठी बांधू शकत नाही. तर भाजपचं असो किंवा मिंदे गटाचं असो, हीच नीती आहे की ज्यांनी दिली त्यांना साथ, त्यांचाच केला त्यांनी घात.
गेल्या लोकसभेला पार्थ पवारांचा इथं पराभव झाला, श्रीरंग बारणेंनीच पराभव केला होता, परंतु पार्थ पवारांचेच वडील अजित पवार आज श्रीरंग बारणेंचा प्रचार करण्यासाठी मैदानात उतरले.
मावळमध्ये सध्या 6 विधानसभा आहेत.
बघा, मी वैयक्तिक कोणावर काही बोलायला आलो नाहीये. आमच्या समोर जे विषय आहेत ते जे विषय आम्हाला भेडसावत आहेत ते हेच आहेत. आपण पाहत असाल गेल्या 10 वर्षामध्ये महागाई वाढत चाललेली आहे. अनेकदा आपण जुमले ऐकलेत, 15 लाखापासून प्रधानमंत्री आवास योजनेपर्यंत, मग पीक विम्याचं असो, सगळेच हे जुमले आता लोकांसमोर आलेत. 5 वर्षापूर्वी सगळ्यांना वाटलं होतं, आम्हाला पण वाटलं होतं की चला पुन्हा एकदा विश्वास टाकून बघू, पण विश्वासघात हा देशाचा झालेला आहे.
बेरोजगारी वाढत चाललेली आहे. महाराष्ट्रात आपण पाहाल तर अनेक गँग वेगळ्या वेगळ्या सगळीकडे उभारायला लागलेले आहेत आणि कुठेही सरकार आहे की नाही आहे, शासन आहे की नाही आहे, हा एक प्रश्न पडतोय. आणि मी मुळात हाच प्रश्न तुम्हाला विचारतो, गेल्या 5 वर्षामध्ये 2 सरकार आपण पाहिली, महाविकास आघाडीचं सरकार होतं, कोविडचा काळ पण तेव्हा होता आणि नंतर आपण पाहिलं असेल मिंदे सरकार होतं, भाजप प्रणित मिंदे सरकार होतं. या दोन्ही सरकारांमध्ये आपण पाहिलं असेल गेल्या 2.5 वर्षात मिंदे सरकार असताना महाराष्ट्राला काय फायदा झाला? भाजपचं सरकार असून महाराष्ट्राला काय मिळालं? आमच्याकडून सगळे उद्योग निघून गेले, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती नाही झाली, शेतकऱ्यांवर जे पीक विमा आहे तो त्यांना मिळाला नाही विमा, कर्ज चढत गेलेलं आहे, आत्महत्या वाढत गेलेल्या आहेत, महिला सुरक्षित नाही आहेत. मग नक्की कुठचा वर्ग सुरक्षित वाटतं कोणाला, कोण खुश आहे? आणि म्हणून हेच सांगेन मी, भाजपला जर कोणी चुकून मतदान करत असेल तर एवढाच विचार करा की एक तर महाराष्ट्राला काय मिळत आहे आणि महाराष्ट्र द्वेष्टे भाजपला आपण मतदान करून काय मिळणार.
तुम्ही राज्यभर तुम्ही फिरत आहात, प्रचारसभा घेत आहेत.
पार्थ पवारांना आज खरं तर वाय प्लस असे
भाजपकडून किंवा महायुतीकडून दावा केला जातोय की आम्ही 40 पार राज्यामध्ये जाऊ. तुम्ही तुमचं अनालिसिस काय आहे महाविकास आघाडी?
नाही, कदाचित त्यांना 800-900 जागा मिळणार आहेत 4-5 वेगळ्या वेगळ्या ग्रहांवर, चंद्रावर वगैरे. पण आपल्या देशामध्ये तुम्ही पहा, दक्षिणेतून साफ आणि नॉर्थमध्ये हाफ हे दिसायला लागलेलं आहे. जर परवाकडे भाजपच्या सभेतली भाषा पण पाहिली, धर्मामध्ये 1-2 धर्मामध्ये वाद निर्माण करायचे, जातींमध्ये वाद निर्माण करायचे, मग जिल्ह्यामध्ये वाद निर्माण करायचे. भाजप ही भाषा जेव्हा हरायला येते तेव्हाच बोलायला लागते. हिंदू मुस्लिम असेल, जातीचं असेल समीकरण, जेव्हा भाजपा हरण्याच्या जवळ असते तेव्हाच हे समीकरण लोकांसमोर आणते. पहिल्या फेजमध्ये हे आलेलं आहे, म्हणजे जे आम्ही बोलत आहोत पहिल्या फेजमधलं मतदान हे इंडिया आघाडीसाठी चांगलं झालेलं आहे हे दिसून येतं.
तर मावळमध्ये सध्या 6 विधानसभा आहेत आणि त्यामध्ये प्राबल्य.
दुसऱ्या टप्प्यापासून पंतप्रधानांनी एक नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केलाय कालपासून. ते जिथं जिथं सभा घेतात की काँग्रेसनं सगळी संपत्ती जी आहे इतर धर्मियांची ती काढून घेऊन मुस्लिमांना देण्यासाठीचा मॅनिफेस्टोमध्ये उल्लेख केलेला आहे. मनमोहन सिंगांचंही त्यांनी नाव घेतलं, त्यावेळेस ते अल्पसंख्याकांच्या बाबतीमध्ये जे बोलले होते त्यात सुद्धा ते सुद्धा त्यांनी वापरलंय की घुसपैठीये म्हटलेलं आहे मुस्लिमांना.
मला वाटतं दुर्दैवी आहे की कोणाबद्दलही असं बोलणं आणि हे वक्तव्य त्यांच्याकडून येणं. आम्ही हेच बोलत आहोत की 10 वर्ष बहुमताचं सरकार चालवल्यानंतर नोटाबंदीमुळे किती काय काय आपल्या देशात चांगलं घडलं, मग काळा पैसा कसा सगळ्यांच्या खात्यात 15 लाख म्हणून आलेला आहे, आतंकवाद कसं संपलेला आहे, खोट्या नोटा कसं संपल्यात हे सांगायला पाहिजे, त्याचं यश सांगायला पाहिजे. GSTची यशोगाथा ती सांगायला पाहिजे, 100 स्मार्ट सिटीज कुठच्या देशामध्ये बनवल्यात हे सांगायला पाहिजे. पण ते सगळं सोडून हिंदू मुस्लिम, मटन मांस मच्छी ह्याच्यावर भाजप प्रचार करायला लागलेली आहे, हे दुर्दैवी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काँग्रेसनी वचननाम्यात सांगितलेलं आहे ते एकच आहे, भाजप आत्ता जात पात धर्म न बघता सगळ्यांची आपली संपत्ती घेत आहे आणि एका उद्योगपतीला देत आहे. त्याच्या विरोधात हा देश आहे. अदानींच्या हातात सगळ्यांची संपत्ती चाललेली आहे. आज बातमी आलेली आहे की पुढच्या महिन्यापासून मला वाटतं मुंबईमध्ये विजेची बिलं वाढणार आहेत अदानीमुळे. ह्याच्या विरोधात आम्ही सगळे आहोत. कुठेही काँग्रेसनी कुठच्याही जातीचा धर्माचा उल्लेख केला नाही, कारण ते मुळात नाहीच आहे.
मनसे नेते साहेब,
एकंदरीत जर बघितलं तर
कहा था, इसमें कितना सच है?
मुझे लगता है जो बात है वो लोगों के सामने है. मैं तो जनता में हूँ, खुश हूँ. यही बात है कि आज जो भी वादे भाजपा देती है वो तो पूरे नहीं करती. ये आपने हर जगह देखा होगा. जो वादे गरीबों को दिए थे, जो वादे महिलाओं को दिए थे, जो किसानों को दिए थे, जो अर्बन लोगों को दिए थे, एक भी वादा पूरा किया नहीं.
400 सरकार का जो नारा लग रहा है, क्या माइंड गेम है?
अब की बार भाजपा तडीपार, यही जनता बोल रही है.
तळागाळातली जनता तुमच्या सोबत आहे, पण ईव्हीएम बाबत काय?
मावळ लोकसभेचा जर विचार केला आपण,
तळागाळातली जनता सोबत आहे तुमच्या.
मला वाटतं आमचा विश्वास सर्वोच्च न्यायालयावर आहे आणि व्हीव्हीपॅटवर आपण पाहताय चालू आहे तिथे.
दोन महत्वाचे प्रश्न. एक तर पार्थ पवारांना Y+ security जी आहे ती घोषित करण्यात आलेली आहे.
बरं, मावळच्या विषयी बोलूया ते का आपण?
आता जर त्यांच्याकडे संविधानिक पद नाही आहे,
यापूर्वी नव्हतं कधी. ॲज अ सिव्हिल.
आणि सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांसाठी सुप्रिया सुळेंनी पत्र लिहून मागितली होती, मात्र त्यांना ती देण्यात आलेली नाही. दुसरीकडे
मूळ गोष्ट एकच आहे, जर आपण पाहिलं असेल, मला वाटतं म्हणजे मी एका व्यक्तीला कोणाला दिली, कोणाला दिली नाही, कोणाला द्यायला पाहिजे, कोणाला नाही द्यायला पाहिजे, हा एक वेगळा विषय झाला, त्याच्यात जाणार नाही, कारण मी कधी कुठच्या व्यक्तीवर इंडिव्हिज्युअली बोलत नाही. पण एक आहे, मला वाटतं दादांनीच विधानसभेत एक भाषण केलं होतं, त्याच्यात कोणाला कोणाला किती सिक्युरिटी दिली आहे आणि ते त्या बोर्ड्समधून आलंय का, ते सिक्युरिटीच्या रिकमेंडेशनमधून आलंय का, मिंदी गटात ज्यांना जायला मिळतं त्याच्यात किती कोणाला कोणाला सिक्युरिटी दिली हे आलं सगळ्यांसमोर.
मनसे नेते शालिनी ठाकरे जे आहेत त्यांनी एकनाथ शिंदेवर एक गंभीर असा टीका केलेली आहे की जे आम्हाला म्हणत होते धनुष्यबाणावर लढा, त्यांनाच आता आयात उमेदवार करायला, संजय निरुपम असेल किंवा
मावळ लोकसभेत
नाही, मला वाटतं एकच आहे, मनसे कार्यकर्ते जिथे जिथे असतील मी त्यांना एवढंच विचारणार आहे, तुम्ही मतदान करण्याच्या आधी आणि प्रचार करण्याच्या आधी एवढंच विचार करा की ज्यांच्यासाठी तुम्ही आता प्रचार कराल, बिनशर्त प्रचार कराल भाजपासाठी आणि मिंदे गटासाठी, त्या सरकारने, त्या राजवटीने, सरकार मी मानत नाही कारण घटनाबाह्य सरकार आहे, त्या राजवटीने सगळे आपल्या महाराष्ट्रातले तरुणांच्या ज्या काही नोकऱ्यांच्या संध्या होत्या ते गुजरातला पाठवलेले आहेत.
शिवसेनेचे नेते.
ते तुम्हाला मान्य असेल तर बिनशर्त पाठिंबा द्या.
खरं तर उद्धव साहेब ठाकरे जे असेल, उद्धव
मावळ लोकसभेत उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे अशी लढत आहे का?
मला वाटत नाही उद्धव साहेब जे लढत आहेत ते पुन्हा एकदा मी सांगतो, सत्यमेव जयतेसाठी लढत आहेत, सत्तामेव जयतेसाठी नाही.
साहेब ठाकरे आणि तुम्ही प्रचंड विश्वास दाखवला होता बारणेंना, त्यांना शिवबंधनात बांधणं आता चुकीचं वाटतंय.
मला वाटतं विश्वास दाखवणं आणि विश्वास कोणावर टाकणं हे आमचं काम असतं. ज्यांच्या ज्यांच्यासोबत आम्ही काम करतो 100% पूर्ण विश्वास आम्ही त्यांच्यावर टाकत असतो. अंधविश्वास ज्याला म्हणू शकाल, विश्वासघात करायचा की नाही करायचा आणि कसं आपण पक्षात सोडून जायचं. अनेक लोक पक्षात येतात, पक्षात जातात, विचारधारा बदलत असते, त्यांना मोठं व्हायचं असतं, निघून जातात. पण कसं त्याच्यानंतर वागायचं हे त्यांच्यावर असतं, कुठच्या परिस्थितीत पक्षप्रमुखाला सोडून जायचं हे त्यांच्यावर असतं. ही जी गद्दारी ही झालेली आहे सर्वात नीच प्रकारची झालेली आहे, निर्लज्ज प्रकारची झालेली आहे. आणि आता आपण पाहाल अशा काही काही लोकांचे हाल झाले ज्यांना आम्ही 5 वेळा तिकीट दिली, खासदार त्या जनतेने बनवलं, त्यांनाच आता तिकीट मिळेना, तर मग राखी बंधून पुढे काय?
लोकसभा निवडणूक झाल्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं भविष्य तुम्ही कसं पाहताय?
चलो,
ॲज अ तुम्हाला कसं वाटतं?
बघा, जर तर मी उत्तर देत नाही, मी माझ्या देशाच्या भवितव्याकडे बघत असतो आणि माझ्या वयाचे जे साथीदार आहेत त्यांच्या भवितव्याकडे बघत असतो. भाजपचं सरकार जे जर आलं, येऊ देणार नाही आम्ही, तर त्यांना संविधान बदलायचं आहे आणि त्यांना भाजपचं संविधान पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नको आहे. हे जनतेला पटलेलं आहे आणि जनतेला माहिती आहे, कारण भाजपचेच उमेदवार बोलत आहेत. आम्ही एवढंच बोलत आहोत की पुढचं जे काही असेल राजकारण ते स्वच्छ झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे. आता चिखल नको, चांगली फुलं आहेत. आणि आपलं आपण पाहिलं असेल, जो आपण बोलतो की चिखलातच कमळ खिळतं, हे कमळ म्हणजे भाजपाचं कमळ जे मी बोलतो त्याच्यासाठी चिखल एवढी करण्याची गरज नाही देशभरात. आपल्याला चिखल नको आहे, आपल्याला स्वच्छ राजकारण पाहिजे, चांगलं राजकारण, कारण देशाला पुढे नाही ना, जो कोणी निवडून येईल, कशाला तुम्ही हे सगळं पर्सनल राजकारण करत असता.
सर, आपल्या उमेदवारांबद्दल काय सांगता? म्हणजे संजोग वाघेरे पाटील आपले, त्यांच्याबद्दल काय सांगता?
आपण बघताय, मी अनेकदा येऊन गेलेलो यांच्यासाठी, इथे त्यांनी चांगली सेवा केलेली आहे लोकांची आणि पुढे पण करत राहू,
चारी मुंड्याचीच करणार बाणेर.
वाघेरे साहेब, मावळमध्ये 6 विधानसभा आहेत ना?
दिल्लीत पण करणार.